वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही अक्षय तृतीया असे म्हणतात. अक्षय तृतीया हा सण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मानला जातो. हिंदू सणाप्रमाणे वर्षभरात साडेतीन शुभ मुहूर्त मानले जातात. दसरा, गुढीपाडवा आणि अक्षय तृतीया हे यापैकी तीन असून दिवाळी पाडवा हा अर्धा शुभ मुहूर्त मानला जातो. या चारही दिवशी कोणत्याही शुभ कार्याचा प्रारंभ करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची गरज नाही. त्यामुळेच अक्षय तृतीयेला मुहूर्त न पाहता शुभ कार्य केले जाते. द्वापार युगामध्ये कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की, या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते, ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते. या दिवशी भागीरथ ऋषींनी गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरित केली. या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कार्याचा क्षय होत नाही असे म्हणतात. या दिवशी आपण ज्या वस्तूंचे दान करतो त्या अक्षय प्रमाणात म्हणजेच भरपूर प्रमाणात पुन्हा आपल्याला मिळतात. हेच अक्षय तृतीयेचं महत्त्व मानलं जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी सुदामा आपला बालपणीचा परममित्र भगवान श्रीकृष्णाच्या घरी गेला होता. श्रीकृष्णाच्या भेटीसाठी जाताना सुदामा मुठभर पोहे घेऊन गेला होता. परंतु श्रीकृष्णाचे ऐश्वर्य पाहून त्याला त्याची भेट श्रीकृष्णाला देण्याचा संकोच वाटला. भगवान श्रीकृष्णाने दिव्य दृष्टी आणि मित्रावरील असीम प्रेमामुळे सुदामाच्या मनातील घालमेल ओळखला आणि हट्ट करून सुदाम्याचे पोहे खाल्ले. शिवाय श्रीकृष्णाने आपल्या घरी आलेल्या सुदामाचा योग्य आदर सत्कार केला. सुदामा त्याच्या पत्नीच्या हट्टामुळे श्रीकृष्णाकडे मदत मागण्यासाठी गेला होता. मात्र श्रीकृष्णाला भेटल्यानंतर सुदामाला इतका आनंद झाला की तो त्याची परिस्थिती आणि संसारातील अडचणी न सांगताच पुन्हा आपल्या घरी परतला. घरी येताच सुदामा आश्चर्यचकित झाला, कारण त्याची परिस्थिती अचानक बदलून त्याच्या झोपडीचे भव्य दिव्य राजवाड्यात रूपांतर झाले होते. श्रीकृष्णाच्या कृपेमुळे सर्व काही घडले होते, हे सुदामाला समजले. मित्र श्रीकृष्णाच्या कृपाशीर्वादाने सुदामा श्रीमंत झाला होता. तेव्हापासून सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव करणारा हा दिवस अक्षय तृतीया या नावाने साजरा केला जाऊ लागला.
तसेच अक्षय तृतीयेला सत्ययुग संपून त्रेतायुग सुरू झाले असे मानले जाते. यासाठी देखील या दिवसाला पुराणात महत्त्वाचा दिवस मानला जातो. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्मदिवस आहे. परशुराम हे जमदग्नी आणि रेणुकादेवी यांचे पुत्र होते. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे. त्यामुळे या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरात सुख समृद्धी नांदते. महाभारतात याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडव वनवासात जाताना बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिले होते. हे असं पात्र होतं जे कधीही रिकामे होत नसे. यामुळे पांडवांना कधीही अन्नाची कमी भासली नाही. यात भरपूर अन्न प्राप्त होत असे. अक्षय तृतीयेला भगवान कुबेराने श्री लक्ष्मी मातेची आराधना केली, ज्यामुळे कुबेराला देवांचा खजिनदार म्हणून नेमण्यात आले. या दिवशी श्री गणेशाने वेद महर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केले होते.